रोटरी क्लब ऑफ उंब्रजच्या माध्यमातून रोटरीचे कमलाकर पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वहागावच्या आण्णाजी पवार विद्यालयात शैक्षणिक साहित्याचे वितरण. रोटरी क्लब ऑफ उंब्रजच्या माध्यमातून रोटरीचे कमलाकर पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयातील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वितरण करण्यात आले. यावेळी रोटरी क्लब ऑफ उंब्रजचे अध्यक्ष विनायक जाधव, कमलाकर पाटील, गणेश पवार, विद्यालयाचे मुख्याध्यापक निवास माने यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. रोटरीच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम चांगल्या पद्धतीने राबवले जात असून सामाजिक कार्यामध्ये रोटरी नेहमीच अग्रेसर असल्याचे मत विनायक जाधव यांनी व्यक्त केले. यावेळी रोटरीच्या माध्यमातून विद्यालयातील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन वर्षा झिमरे यांनी केले. मुख्याध्यापक निवास माने यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. सुरेश पवार यांनी आभार मानले. यावेळी विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.